छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पवित्र रमजान महिना, होळी आणि धुलिवंदन सण उत्सव हे सर्वसामान्य जनतेने शांततेमध्ये साजरे करावे या हेतूने पिशोर पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या धंदेवाईकांच्या हालचालीवर वेळोवेळी लक्ष ठेवून दिनांक एकवीस मार्च ते चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या दरम्यान पिशोर पोलिसांच्या पथकाने टाकळी कोलते, तालुका फुलंब्री, नाचनवेल, चौफुली, जैतखेडा, बरकतपूर फाटा, रेडुळगाव आणि वाकोद फाटा या सहा ठिकाणी वेळोवेळी छापे मारून अठरा हजार आठशे रुपये किमतीच्या एकशे अठ्ठ्याऐंशी देशी दारूच्या एकशे ऐंशी एम एलच्या बॉटल, एकोणीसशे रुपये किमतीची एकोणवीस लिटर गावठी दारू आणि एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकल असा एकूण एक लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास शिवनेरी हॉटेल, खातखेडा फाटा येथे ज्ञानेश्वर मंजितराव बारबैले, राहणार टाकळी कोलते, हा बाराशे रुपये किमतीच्या बारा सीलबंद देशी दारूच्या बॉटल चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आलाय. दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास नाचनवेल फाटा येथे किशोर पांडू भिसे, राहणार बोरगाव बाजार, तालुका सिल्लोड, हा साठ हजार रुपये किमतीच्या मोटारसायकल क्रमांक एम एच वीस सी एम शून्य तीन एकाहत्तर या मोटारसायकलवर सहा हजार पाचशे रुपये किमतीच्या पासष्ट देशी दारूच्या बॉटलची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आलाय. दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास जैतखेडा फाटा येथे नामदेव बालचंद्र राठोड, राहणार जैतखेडा, तालुका कन्नड, हा पंधराशे रुपये किमतीच्या सतरा सीलबंद देशी दारूच्या बॉटल चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आलाय. दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा नऊ वाजेच्या सुमारास बरकतपूर फाटा येथे मनोज कुंदनलाल जयस्वाल, राहणार जांभळी, तालुका कन्नड, हा पन्नास हजार रुपये किमतीची एच एफ डिलेक्स मोटारसायकल क्रमांक एम एच वीस एफ आर बावीस एकोणपन्नास या मोटारसायकलवर चार हजार आठशे रुपये किमतीच्या अठ्ठेचाळीस देशी दारूच्या बॉटल चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आलाय. दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास वेडुबा माणिकराव गायकवाड, राहणार रेऊळगाव, तालुका कन्नड, हा त्याच्या राहत्या घराच्या बाजूला झोपडीसमोर एकोणीसशे रुपये किमतीची एकोणवीस लिटर गावठी हातभट्टीची दारू चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आलाय. तसेच दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास वाकोद फाटा येथे हॉटेलवर रामनारायण श्यामलाल जयस्वाल, राहणार चिंचोली, तालुका कन्नड, हा चार हजार आठशे रुपये किमतीच्या अठ्ठेचाळीस देशी दारूच्या सीलबंद बॉटल चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आलाय. या छाप्यातील मुद्देमाल जप्त करून अवैध दारू विक्री करणाऱ्या आणि वाहतूक करणाऱ्या धंदेवाईकांविरुद्ध पोलीस ठाणे पिशोर येथे वेगवेगळे सहा गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, बालाजी ढगारे, पोलीस अंमलदार विलास सोनवणे, किरण गंडे, गणेश कवाल, कौतिक सपकाळ, संतोष गुणावत, कडुबा म्हस्के, पवन घमाट यांनी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.